नमस्कार, मी Vijaya Waman. जसं मी म्हणते तसं तुम्हीही म्हणतायत का? भाजप अजित पवारांना घेऊन फसल्यातच जमाय. इतकी मोठी रीग आज पवारांकडे येण्यासाठी इच्छुक आहे, कारण तर फडणवीसांनीच दिली. अजित पवारांना महायुतीत घेण्याच्या निर्णयावर सर्वात आधी संघानं टीका केली. भाजपची मातृसंस्था असलेल्या संघानंच धाकट्या पवारांवर शरसंधान साधल्यानंतर हळूहळू भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांपासून तर प्रदेश पदाधिकाऱ्यांपर्यंत सर्वांनी वेळ व संधी मिळेल तशी अजित पवारांवर टीका केली. लोकसभेत महायुती आणि त्यातल्या त्यात भाजपचा झालेला दारुण पराभव अनेकांच्या पचनी पडलेला नाही. लोकसभेचा निकाल पाहता विधानसभेत आपल्यासोबत अजित पवार नकोच अशी उघड भूमिका अनेक भाजप नेत्यांनी घेतली. वरचे तर वरचे खाली साधे कार्यकर्तेही बोलतायत. त्यामुळे आता हे लोकसभेत नुकसान झालं ह्याला पवार जबाबदार की नाही यावरती कथाकुट्ट करण्यात आता अर्थ नाही. मात्र फडणवीस यांनी अजित पवारांबाबत आपला कबुलीनामा दिलाय. लोकसभेत अजित पवारांना सोबत घेतल्यानं आम्हाला अपेक्षित मतं मिळाली नाहीत. भाजपचा पारंपरिक मतदार दुखावला गेल्याचं त्यांनी कबूल करून टाकलंय. आता खुद्द देवेंद्र फडणवीस यांनीच अजित पवारांबाबत कबुली दिली म्हटल्यानंतर कार्यकर्त्यांना काय लागतंय? त्यामुळे अजित पवारांच्या भवितव्याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होणं साहजिकच आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपला पूर्ण बहुमत मिळाले नव्हते. महाराष्ट्रात देखील महायुतीला अपेक्षित यश न मिळाल्यानं कमी जागा निवडून आलेल्या होत्या. महाराष्ट्रात मिळालेल्या अपयशासाठी देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांना कारणीभूत ठरवलेलं आहे. अजित पवार यांच्यामुळेच भाजपच्या जागा कमी झाल्या असल्याचं वक्तव्य उपमुख्यमंत्री फडणवीसांनी केले. देवेंद्र फडणवीस यांच्या या विधानामुळे महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वीच राजकीय खळबळ उडाली आहे. एका कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की लोकसभेच्या बारा जागा आम्ही तीन ते सहा हजार मतांनी गमावल्या. एकूण मतांमधील तफावत पाहिल्यास महाविकास आघाडीच्या तुलनेत केवळ दोन लाख कमी मतं आम्हाला मिळालेली आहेत. मात्र आकडा हा मोठा आहे, कारण अजित पवारांची मतं आमच्याकडे हस्तांतरित झालेली नाहीत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं आपली मतं आमच्या बाजूने सहज हस्तांतरित केली, पण अजित पवार यांची मतं आम्हाला मिळू शकलेली नाहीत. राष्ट्रवादीची मतं मिळाली असती तर आमचा पराभव झाला नसता. फडणवीसांच्या म्हणण्यानुसार भाजपच्या लोकांना अजित पवारांची युती सोयीची नव्हती. आपली हे अनालिसिस तेच होतं की अजित पवार चालणार नव्हते, त्याचाच हा सर्व परिपाक असल्याचं म्हटलं जात आहे. लोकसभा निवडणुकीत एनडीएचा दारुण पराभवानंतर पहिल्यांदाच भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी पराभवासाठी अजित पवार आणि त्यांच्या पक्षाला जबाबदार धरलं होतं. याआधीही छोट्या छोट्या नेत्यांनी अजित पवार यांच्यावरती निशाणा साधला, तिथेच दादांचं क्रेडिट घसरलं होतं. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर आर एस एसशी संलग्न मॅगझिन ऑर्गनायझरने अजित पवार यांच्यावर निशाणा साधला. अजित पवार यांना घेतलं नसतं तर नुकसान कमी झालं असतं असं त्यात लिहिलं. आता फडणवीस यांनी देखील तीच री ओढल्यानं विधानसभेत अजित पवार यांच्या सहभागाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालेत.
भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेतलं ते त्यांच्या पारंपरिक मतदारांना आवडलेलं नाही हे फडणवीसांनी सुद्धा मान्य केलंय. मग घेतलंच का आणि आता आघाडीत युतीत का आहात हा प्रश्न तसाच आहे. राजकीय तडजोडी कराव्या लागतात. त्यावेळची परिस्थिती काय होती हे आम्ही आमच्या ऐंशी टक्के मतदारांना समजावून सांगितलं असल्याचंही फडणवीसांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीनंतर नाराज झालेल्या समर्थकांना ही तडजोड का करावी लागली हे समजवण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत असा दावा सुद्धा फडणवीसांनी केलाय. पण हा फक्त वरवरचा पोचार आहे. लोकसभेला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची मतं भाजपला मिळाली असली तरी तुलनेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीची मतं मिळालेली नाही व हीच चल भाजपच्या नेत्यांना व मतदारांना आहे. विधानसभेत मात्र अजित पवारांना आपल्या पक्षाची ताकद दाखवून द्यावी लागणार आहे. नुकताच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्र दौरा केला तेव्हाही त्यांनी अजित पवारांना सोबत घेऊन विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं ठामपणे सांगितलंय. परंतु महायुतीत अजित पवार यांचा समावेश जरी असला तरी त्यांना पन्नासच्या वर जागा मिळतील याची शक्यता कमीच आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त जागा जिंकायच्या असतील तर अजित पवार यांना आपली उपयुक्तता सिद्ध करावी लागणार आहे. सध्या अजित पवार गट विधानसभेच्या सत्तर ते पंच्याहत्तर जागांसाठी आग्रही आहे, परंतु एवढ्या जागा त्यांना मिळण्याची शक्यता तशी फारच कमी आहे. लोकसभेला एक आणि आता पन्नासच्या वर जात नाहीत. अजित पवारांकडे जेवढे सध्या आमदार आहेत तेवढ्याच जागा त्यांना मिळू शकतात असं राजकीय विश्लेषकांना वाटतं. लोकसभेतील पराभवामुळे अजित पवारांची बार्गेनिंग पॉवर देखील आता कमी झाली आहे. त्यात देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या या वक्तव्यांमुळे तर अजित पवारांचा राजकीय दबाव सुद्धा कमी झाल्याचं दिसून येत आहे. ऐन जागा वाटपाच्या वेळीच फडणवीसांकडून अशा प्रकारचं स्टेटमेंट येणं याकडेही राजकीय चष्म्यातून पाहिलं जातं. आता अजित पवार यावर काय भूमिका घेतात हे पाहण्यासारखं आहे. दादांची एवढी घसरगुंडी याआधी झालेली नव्हती, यापुढे होईल असं माहिती नव्हतं. सध्या लाडकी बहीण योजना सुद्धा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना न करता फक्त लाडकी बहीण योजना आणि त्याचं क्रेडिट अजित पवार घेत आहे. सगळं क्रेडिट, यश, अपयश, जाहिरातबाजी, सगळा पिंक फॉर्म या सगळ्या गोष्टी नेमकी कशा कुठे कसं डायव्हर्ट करणार माहिती नाही. पण अजित पवारांचा महायुतीत खूप मोठ्या प्रमाणावरती पाणउतारा झालाय. त्यांनी पक्षातून बाहेर पडणंच योग्य असेल असंही मत राजकीय विश्लेषकांचं आहेच. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांनी बाहेर पडलं पाहिजे की आता जसं चाललंय तसं चालून दिलं पाहिजे? व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.